गौरक्षणाच्या नावावर तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
युवराज सुजात दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवा बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दोन हजार पंचवीस वार सोमवार तहसीलदार साहेब यांना आज निवेदन दिलं. खामगाव प्रकरण रोहन पाटणकर या हा बौद्ध समाजाचा व्यक्ती असून याला अतिशय मारहाण झाली. या मारहाणीमध्ये तो सांगत होता की मी बौद्ध समाजाचा व्यक्ती आहो, तरी त्याला नंग करून मारण्यात आलं. तो अतिशय विचित्र भाषेत सांगत होता, मी बौद्ध समाजाचा, मी मुस्लिम नाही आहे, तरी त्याला नंग केलं, त्याचा तपासणी केली आणि त्याला मारहाण केली. तरी बी त्या तिच्या पोलीस प्रशासनाने त्या बंडखोरावर अतिशय चांगल्या पद्धतीने कारवाई केली नाही. तरी त्यातला एक आरोपी त्यांनी काल संध्याकाळी आतमध्ये टाकला. तरी बी शर्ती बाळासाहेब आंबेडकर हे त्यांच्या कुटुंबाला भेट देणार आहेत. त्यावेळेस त्या पोलीस प्रशासनाला बाळासाहेब जबाब विचारणार आहेत. ठाणेदार साहेब, डीवायएसपी साहेब, एस पी साहेब यांना जबाब विचारणार आहेत की बा या प्रकरणात काय केलं. आणि त्या विचारायचं म्हटलं तर ते देवेंद्र फडणवीस आणि मोदी साहेब यांना पण विचारू शकतात की या प्रकरणात काय कारवाई झाली.
निर्माण झालेला आहे. रोहन पैठणकर याच्यावर काही गुंडशाही प्रवृत्तीच्या लोकांनी जे गाय संरक्षण जे आहेत त्यांच्या नावाखाली त्यांनी या व्यक्तीला एक बेदम मारहाण केली, त्यांना नग्न अवस्थेत केलं आणि त्यांना विचारलं गेलं की तू हिंदू आहेस की मुस्लिम आहेस. तो जो आमचा समाज बांधव आहे बौद्ध समाजाचा, तो सांगत होता की मी बौद्ध आहे, तरी त्याला त्या ठिकाणी त्याचे कपडे काढून नग्न करून त्याला तपासण्यात आलं की नेमका हा कोण्या समाजाचा आहे. मग अशा पद्धतीचं जे प्रकरण आहे हे एक मानव समाजामध्ये एक काळीमा फासणारं प्रकरण आहे. आपले या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आणि पंतप्रधान साहेब म्हणतात की भारत हा एक विकसित देश आहे. मग या भारत या विकसित देशामध्ये या शासनाने या ठिकाणी या गौरक्षण जे संरक्षण आहेत यांना अधिकार दिले का की तुम्ही तपासा कोण कोण काय करते. पोलीस प्रशासनाचे जे अधिकार आहेत ते एक पद्धतीने हिसकावून घेतले गेले आहेत का? अशा पद्धतीचा जर हा प्रकार चालू जर आहे तर याच्या मागे कोणत्या काही संघटना आहेत का? या ठिकाणी फार मोठा हा प्रश्न उपस्थित होत आहे.
आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी संघर्ष करायचा आहे, तर तो आम्ही कायद्याच्या माध्यमातून संघर्ष करणार आहे. आमचा नेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करतात, कायद्याच्या माध्यमातून संघर्ष करतात. या जातीयवादी संघटनांना मी या ठिकाणी असं आवाहन करतो, तुम्हाला संघर्ष जर करायचा जर असेल तर आम्ही कायद्यानुसार संघर्ष करायला तुमच्यासोबत कधीही तयार आहे. कलमाने तुम्ही संघर्ष करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की कलमानुसार संघर्ष करा, आम्ही त्या संघर्षाला आम्ही तुमच्यासोबत कधीही उभे आहे.
तहसील कार्यालयाला
अशा पद्धतीचा संघर्ष करणे हा एक काळीमा फासणारा मुद्दा या ठिकाणी ठरत आहे.
मोर्चा आहे, मोर्चा.
शाहू फुले आंबेडकर या महामानवांनी आपल्याला मानवता ही जात सांगितलेली आहे, मानवता हा धर्म सांगितलेला आहे.
हा,
परंतु या ठिकाणी गुंडशाही प्रवृत्तीची जी संघटना आहेत किंवा असे काही लोक आहेत, हे या ठिकाणी धर्म विचारतात आहेत.
या ना, या ना तुम्ही.
त्यांना आम्ही सांगू शकतो की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा देश आहे.
बरं बरं, मी आणून देतो.
आम्ही मानवता धर्म मानतो, आम्ही मानवता जात मानतो. या ठिकाणी संघर्ष करायचा असेल तर आमचं तुम्हाला या ठिकाणी आव्हान आहे, कायद्याच्या माध्यमातून संघर्ष करा, पेनाच्या माध्यमातून संघर्ष करा. आमचा नेता, आमचा समाज आणि आमचा पक्ष हा तुम्हाला उरून पुरल्याशिवाय राहणार नाही.
हो, ठीक आहे, तहसीलमध्ये ते मोर्चा आहे तर करता म्हणून बोलतो.
एवढं बोलतो, धन्यवाद.